लहानपण देगा देवा असे म्हणतात, कारण लहानपणीचं निरागस मन बरंच काही शिकतं आणि मोठ्यांना शिकवतं पण. लहानग्यांचं बोबडे बोल लक्ष वेधून घेत असतात. अशाच एक नव्हे तर अनेक छोट्यांनी वर्धेकरांचं लक्ष वेधून घेतलंय. विदर्भातील छोट्यांच्या कलागुणांची जत्रा भरली ती वर्ध्यातील बजाज सार्वजनिक वाचनालयात. बालमनाला नाटकाचं वेड लागलं की कोणती नवीन कला सादर होणार याचा काही नेम नसतो. अशाच विविध नाटकाचं सादरीकरण या बालनाट्य जत्रेत झालंय. 2025च्या या विदर्भ बालनाट्य जत्रेत एकूण 18 संघ सहभागी झाले. नाट्य प्रतीक अकॅडमीतर्फे आयोजित केल्या गेलेल्या जत्रेत सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनात्मक विषयावर नाटकाचं सादरीकरण करण्यात आलं. अमरावतीच्या अद्वैतकडून सादर झालेल्या तेरा मेरा सपना टीव्ही हो अपना या नाटकाला सर्वोत्कृष्ट बालनाट्य सन्मान मिळाला. नागपूरच्या अश्वघोष कला अकादमीच्या घायाळ पाखरं आणि स्वानंद सांस्कृतिक मंडळाच्या स्कॉलरशिप नाटकाला उत्कृष्ट बालनाट्य म्हणून सन्मानित करण्यात आलं. नागपुरातील गायत्री कॉन्व्हेंटचं मानस शील कला सागर संघाचं झेप या नाटकाने देखील प्रेक्षकांमधून टाळ्या घेत प्रोत्साहन सन्मान घेतलाय. या जत्रेत सहभागी झालेल्या स्नेहा तराळ, अनन्या मोदी यांनी सर्वोत्कृष्ट अभियानाचा पुरस्कार मिळवलाय. भविक मते हिला उत्तम अभिनय, कुमुदिनी सापेकर आणि सौम्या भोडवे हिला प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात आलंय. विशेष अभियानासाठी श्रुतिक चंदनावत, राघव जोशी, वांशकुमार सिंग, कौशिक गणेशे, अद्वैत ताराळ यांनी पारितोषिक पटकावले. स्पर्धेच्या परीक्षकांची जबाबदारी गोविंद गोडबोले, मीरज विकास फटिंगे, सुनील तितरे यांनी पार पडली. प्रतीक सूर्यवंशी यांच्याकडून गेल्या 2 वर्षांपासून होत असलेल्या या आयोजनाचं मोहनबाबू अग्रवाल, संजय इंगळे तिगावकर, सुधीर पांगुळ, हरीश इथापे, प्रशांत गिरटकर यांनी कौतुक केलं. वर्धेच्या नाट्य व कलाक्षेत्रात स्वतःला झोकून देणारी मंडळी उपक्रम राबवत आहे. वर्ध्यातील विभा भोयर, पूनम बोबडे, अदिती देशमुख, तुषार बोबडे, भारती कावडे, दिलीप भोयर, साक्षी हिवरे, सलील देशपांडे, प्रियंका देशपांडे, पौर्णिमा शिंदे, प्रिया मानमोडे, दीपिका झाडे, ईश्वरी झाडे, सौम्या भोंडवे, संहिता देशमुख, सात्विक शिंदे, नंदिनी गुढेकार, श्रुती देशमुख, अथर्व मानमोडे, अस्मी देशपांडे, अन्वी देशपांडे, चारवी शंभरकर, परी श्रीवास, तन्सी चुने ही टीम सतत नाट्यकला व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर राहते.
दरवर्षी नाटक व्हावं, ते बालमनात रुजावं, समाजानंही त्यातून काहीतरी घ्यावं, हीच अपेक्षा नाटकाच्या जत्रेत सहभागी झालेल्या या बालकांची राहिली आहे. या वर्षीचा हा नाटकाचा भाग संपलाय. आता पुन्हा पुढच्या वर्षी विदर्भातील नाटकाची जत्रा भरेल या आशेनं बालकलावंत पुन्हा तयारीला लागले. नवनवीन बातम्यांचा खजाना ब्रेकिंग विदर्भ लाईक करा ना, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.